फडणवीस काल म्हणाले की जरांगेंना जेलमध्ये टाकण्याचा किंवा इतर काही कुठलाही आमचा डाव नाही, ती नोटीस जी आली ती रेग्युलर प्रोसेसचा भाग आहे असं त्यांनी उत्तर दिलं.
नाही नाही, फडणवीस दादांना हे माहीत नाही, फडणवीस साहेबांना, की इथून मागं तेरा चौदा वर्षात काहीच नाही झालं, मग अचानक कसं आणि मीच का मीच का किती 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 गुन्हे आहेत असे राज्यात फसवणुकीचे तर लाखात आहे. मीच का फडणवीस साहेब? कारण दोनही खाते तुमच्याकडेच आहेत. मीच का गोरगरिबांच्या लेकरांसाठी लढतोय म्हणून घेरलं, गोरगरिबांच्या लेकराच्या डोळ्यात अश्रू येत ते पुसलंय म्हणून घेरलंय. मी मी मा आत्ताच का बरं, मला कसली आधी नोटीस नव्हत्या. मीडियाच्या बांधवाला खरं सांगतो, मी कायद्याचा पहिल्यापासून सन्मान करणारं पोरग आहे. हा, मी मुजोर नाहीये. ते त्यावेळेस नसून नोटीस मान्य न्यायालयाने सांगितलं, मान्य न्यायालयाचा मी अवमान कधीच होऊन दिला नाही. नीट तिथं गुपचीप गेलो होतो आम्ही, पब्लिक जमन म्हणून पुण्यात आम्ही जामीन घेऊन आलो. आता नोटीस नाही, काय नाही, काय नाही, आणि डायरेक्टच बरं डायरेक्ट का लगेच वॉरंट काढलं, बरं काढीनात का ते, आता हरकत नाही. माझा काही संबंध नाही ना, ते व्यवहाराशी काही संबंध नाही. का घडून आणतेत मग हे, कशामुळं? मला बदनाम करायसाठी. आणि मी काय बदनाम होईन बरं त्याच्यात? छत्रपतींचा इतिहास दाखवला, शान के शान आहे उलट माझी, त्याच्यात काय. शंभूराजांचे असेच हलाल झाले पण त्यांनी धर्म सोडला नाही. मी त्या शंभूराजांचा महानाट्य दाखवलेलं किंवा माझ्या दोन तीन बांधव त्याच्यात होते, यांनी सम्याराम्याने झालेला विषय येतो. आणि त्यावेळेस काय पोरं पोरच होतो सगळे, लय वय पण नव्हतं, याला दाखवलं. पण हे जाणून बुजून फडणवीस साहेबांना शोभत नाही. मी गोरगरिबांचं काम करतोय, मला करू दिलं पाहिजे, उघडं पाडायचं काम करू नये, अभियान राबवू नये, बदनाम करण्याचे माझेच लोक फोडून त्यांनाच पत्रकार परिषदा घ्यायला लावून नये. हे बघा, तुम्ही जेवढं गोडी गुलाबीने हाताळताना तेवढं तुमच्यासाठी चांगलं राहील, मी एवढंच सांगतो.
बरं, मूळ प्रकरण काय होतं जे तुमच्यावर केस आहे, तुम्हाला वॉरंट येतं, तुम्ही नाटक दाखवलं होतं म्हणतात, तर त्याचे किती पैसे राहिले होते? मग तुम्ही शेत विकून त्यातले काही पैसे दिले, मग तुम्ही पैसे दिले तर केस कशी काय शिल्लक राहिली, काय भानगड आहे सर?
काय नाही, मी कालच सांगितलं ते आता सविस्तर सगळं, त्यामुळं त्याच्यावर आता डबल डबल बोलणं बी योग्य नाही. कालच सांगितलं मी की राजांचा इतिहास दाखवला, त्याच्यात तोटा आला, आलेला तोटा ठिकाणी वाटून घेतला, आपण आपल्या माणसाला देऊन टाकला. मी तुमचे दिले, दुसरे महाराज म्हणून त्यांनी यांचे दिले, ज्याचे राहिले त्यांनी त्यांना चेक दिले, मी त्यांचे देतो म्हणे. हे प्रकार आहे, आपण नाकारत नाहीत ना, खोटं नाही ना बोलत आपण. मग आता त्यांनी दिले का नाही दिले हा सुद्धा भाग आहे. त्यांनी जर दिले असले तर मला काय माहित नाही त्यातलं, म्हणून मी माझं सरळ सरळ असतं बघा. आणि आत्ताच का, म्हणजे इथून मागं तेरा चौदा वर्षात काहीच नाही, आणि आत्ताच कसं काय आलं नुसतं
पाटील, या प्रकरणी जे याचिका करते नाटकवाले निर्माते किंवा ते तेच हयामध्ये हयातीत नाही, तर मग याचिकाकर्ता आहे का नाही आहे त्या तुमच्या केसमध्ये?
ते नाही हो मला माहित. मग ते आपल्याला, कारण आपलं आभाग आपला सरळ स्वभाव आहे. आपण काम केलं, आपण त्यावेळेस होतं ते आम्ही देत राहिलो इमानदारीनं. एका एका माणसाचे वाटून घेतले होते. ते काय माणसं घेत ना आमच्याकडे, असं थोडंच आहे, देऊन टाकले इमानदारीनं. आता त्या दुसऱ्या बांधवांनी दिलेत का नाही तर ते माहीत नाही मला त्याबद्दल. आणि तुम्ही आत्ता म्हणलं ते हयात तर ते तर माहीतच नाही आपण, कारण आपण आपलं कसं काम आहे, मी माझ्या कामात असतो. मग मोर्चे रास्ता रोको कंटिन्यू चोवीस घंटे मी कामात आहे, तेव्हापासूनच नाही, जसं मला कळायला लागलं तेव्हापासून.
बरं, यावेळेसचं आंदोलन म्हणजे याच्या आधीची जी चार उपोषणं आरक्षणासाठी झाली होती त्यावेळेस सरकारकडून काहीतरी ठोस आश्वासन मिळालं, त्यानंतर तुम्ही उपोषण मागे घेतलं. आता यावेळेस सरकारकडनं काही वरवर तर निरोप आलेला नाहीये, मग काय कुठली गुप्त निरोप आला आहे की तुम्हीच ठरवलंय आता सरकारकडे लक्ष द्यायचं नाही, वेगळा मार्ग स्वीकारायचा?
तुम्ही म्हणतात तेच खरं, ते स्वीकारलं. तिथं लावली सलाईन, कुठं पडून राहता त्या दिवस व्हायला घालता. आम्ही काल आलो मग आपलं बरंच काम झालं राहते. हा, मी आणखीन उद्या काम करणार आहे, माझं काम तरी होईल ना. इकडं सुरू उगं पडून राहते, तिथं सलाईन लावून काही होत नाही. मग ते काय अर्थ आहे त्यात, काय असतं मग ते त्यात एक भाकरीची ताकद असल्यासारखंच असतं ते. ते काय त्यांनी कवर लावलं काहीच होणार नाही. हा, मी माझा एवढाच हट्ट होता समाजाला की मला सलाईन काढा, आग्रह धरू नका, मी उपोषण करतो. कसं काय सरकार येत नाही ठेप्याला बघतो, ते ऐकायला तयार नाही. ते म्हणतात ते चार महिने लागून सहा महिने लागू, आम्हाला नाही माहिती तिकडे ते आरक्षण जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल, तुम्ही आम्हाला पाहिजे. तर समाज एकत्र राहतोय, समाजाला धीर येतो, सैरा बाहेरा होतो समाज, समाज रडतो मग घरी लय हाल होते. तुम्ही राहा फक्त धडधाकट, सगळं करतो आम्ही, असं समाजाचं म्हणणं होतं.
मग आता विश्वास नाही सरकारवर बिलकुलच?
नाही, ते शब्द तर मी आंदोलक म्हणून नाहीच वापरणार. सरकार असो नाही ते विरोधी असो नाही ते कुणी असो, एक आंदोलक हे आशावादी असला पाहिजे. देतील, नाही दिले तर आम्ही आमचं काम सुरू आहे.
पण तुम्ही स्वतःहून नवी डेडलाईन त्यांना दिलेली आहे,
नाही, त्यांनीच मागितलेली. आपल्याच मीडियाच्या माध्यमातून ते म्हणले होते अगोदरच्या दिवशी की आम्ही शंभूराजे साहेब म्हणले होते की आम्ही त्यांना दोन महिन्याचा वेळ मागितला होता बाबा, आम्हाला पुरी प्रक्रिया करायला आणि त्यांना टिकणारं आरक्षण द्यायला, ही शब्द आहे त्यांचा. मग तो तिन्ही गॅजेट लावायचा असेल, केशेतचा विषय असेल, मराठा आणि कुणबी एक आहे हा विषय असेल, सगळ्या सोयऱ्यांचा विषय असेल, हे मार्गी काढायला आम्हाला दोन महिने लागते. जाऊ द्या काय त्याला, तेरा गोष्ट आहे हाच त्यांची.
तोपर्यंत वाट बघणार की कामाला लागणार तुम्ही सांगा.
नाही का आम्हाला मिरतीत लागलो म्हणलं बा, मी तर मी तुमचं इतकं खरं कोणालाच नाही बोलत बा. आपण रती बरंच निवडले बी, पण आता नको ना आता सांगायला मला थोडं थोडं राहून द्या बा.
काय निवडले रात्री?
अरे आहे का परत गुंबळाच होतोय मग मायाने रात पोटात भासकून सांगू आणि ते मग ते लगेच वर म्हणजे अरे या पोट्याची बेस्ट काम चालेल दिसतात.
उमेद उमेदवार शॉर्टलिस्ट केलेत का?
हा नाही ते ते तर आहेच ना, मग मागच म्हणलो ना मी, ते तर काम निवडणुकीचं सांगू आणि ते मग ते लगेच वर म्हणजे अरे या पोट्याची बेस्ट काम चालेल दिसतात.
उमेद उमेदवार शॉर्टलिस्ट केलेत का?
हा नाही ते ते तर आहेच ना, मग मागच म्हणलो ना मी, ते तर काम निवडणुकीचंच काम. मग काय करू आता, ते देणारच नसले तर. विरोधी पक्ष आमचा व्हाय ना, समजा सत्ताधारी आमच्या व्हाय ना, तर मग मला गोरगरीब लेकरांच्या डोळ्यातले अश्रू पुसावं लागते ना दादा.
असं आहे की तुम्ही कालपासून म्हणताय की सलाईन घेऊन उपोषण करणं योग्य नाही, सलाईन घेऊन उपोषण करणं योग्य नाही. मात्र यापूर्वीच्या जे उपोषण झाले त्या प्रत्येक उपोषण, बहुतांश उपोषणात तुम्ही सलाईन लावून उपोषण केले.
पडून राहील, टाइम जातो, ऐकत नाहीत ना लोक. लोक म्हणतोय मी, मी काय काढून फेकलेले दोनदा, याला बी साक्षीदार आहे तुम्ही, त्यात बी रक्त सगळं हातातून येत होतं, पण ते ऐकत नाहीत ना, ऐकत नाही, वेळ जातो. बाकी याचा अर्थ मग असा बी नाही बरं का, म्हणजे लय टोकाचा आपण त्याचा अर्थ काढू, मग याचा अर्थ सलाईन लावल्यावर माणूस जगतोच असं बी नाही हा मग. हो, त्याला काय सलाईन नाही, फक्त पाणी मिळतं शरीरात, त्याचे जे कमी होणार आहे ते होतं, वजन कमी व्हायचं ते होतंच, त्याला जितका त्रास व्हायचा तेवढा होतोच. मग त्याचा बीपी कमी होतो, त्याचा शुगर कमी होतो. सलाईन लावलीच म्हणजे काय मग माणूस असा जगतोच असं बी नाही, फक्त जास्त दिवस जाते वयाला, माणूस मरतोच सलाईन जरी असली तरी पण.
बरं, राजकारण जे आहे त्यात एक अशी चर्चा सुरू आहे, एक आरोप तुमच्यावर होत होता की तुमच्या मागे शरद पवार आहे, बरोबर आहे. त्यानंतर शरद पवार मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्री आणि शरद पवारांची आरक्षणाच्या विषयावर चर्चा झाली अशी चर्चा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही उपोषण सोडलं.
आहे ना हे चर्चा ते चर्चा मला नाही वाटत बा ते आमच्या बाजूने एखादा शब्द बोलले असते म्हणून.
शरद पवार.
हा मग आता बाहेरच काही आहे ना, त्याला आम्ही काय करावं, काय बोललेत काय नाही, मग सांगा धडक बोललो कळू द्या समाजाला, अरे असं कसं तुम्ही बोललात ना, द्या छाती ठोकून सांगू, हा मी आरक्षणासाठी बोललोय. मुख्यमंत्री सांगा ना, ते आता शंभूराजे साहेबाची परवा का काल प्रेस झाली, ते म्हणले मलाच मिळ नाही आणखी. मुख्यमंत्री ते दोघं काय बोलले तर मी तर लय लांब राहिलो, मग त्यांनाच मेळ नाही म्हणल्यावर दोघांनी मेळ कळून द्यावा ना, समाजात लक्षात येतं बा, अरे आपला आपल्या बाजूला कोण बोलतोय, माझा बोलण्याचा हे अर्थ आहे.
पाटील, तुम्ही निवडणुकीमध्ये उभे राहणार, टार्गेट कोण असणार आहे? सरकार असणार, विरोधी पक्ष असणार का आपल्या आपल्या पद्धतीने फक्त जिंकायसाठी आपण तयार करणार?
एकोणतीस ऑगस्टला उघडं करणार सगळं, मराठा समाजाची बैठक बोलून सगळं एकोणतीस ऑगस्टला उघडं करणार. पण कामाला आम्ही आत्तापासून लागलो तर आपण काय केलं पाहिजे, आपल्या बाजूनं बोलणारा, आपल्या आरक्षणाच्या बाजूनं बोलणारा, ते लोकसभेचं झालं गेलं, तुम आम्ही बोललेला विषय मांडणार, लेखी देणार, मग तो कोणत्या पक्षाचा असला तरी त्यालाही मराठी निवडून आणणार. आणि आता ह्यावेळेस आम्ही नाव घेणार, मग तो कोणचे महायुती असो, महाविकास आघाडी असो, त्याला आणि काही आमची बी तयारी करणार का, म्हणजे नुसतं अवलंबून नको. धन्यवाद.
राहिलं असतं आणखी.
हा, ते दरेकर आणि नितेश राणे काल म्हणजे अगदी ताकदीने उतरले आहेत तुमच्या विरोधात.
नितेश राणेंनी देखील तुमच्यावर आरोप केले.
आता सगळे दोघे भाजपचे आहेत खास.
मग त्या मग अभियान अभियान राबवणार आहेत ना, जाऊन ते दरेकर साहेबले साटाक्या सोडी कुंकडी, मला टाइम नाही त्या साटाक्या ऐकायला. ते काय मोकळे आहेत ते, मक्कार माणसासारखा खेळ आहे त्यांचा, ते जाऊन तिकडे ते साटाक्या सोडून सोडून ते पुढे ऐकून ऐकून कटाळा आलाय मला.
नितेश,
आम्हाला आता आम्ही असं ठरवलंय की आपले सुद्धा गोरगरीब फडणवीस साहेबाच्या टेबलाच्या शेजारी बसले पाहिजेत. उत्तर द्यायला लांब होतो ते, तिकडं आम्ही इकडं जवळ पाहिजे असं पटांगणात तिथं, आणि त्यासाठी आम्हाला तिथं जायचं. ते इकडे टेबलपाशी, आपण इकडे टेबलपाशी, मजा येते त्याच्यात. ते त्यासाठी ती तयारी चालू आहे माझ्या आता. लोक तिथं पाठवू, जवळच्या जवळ उत्तर देते बिचारे, ते तिकून आम्ही इकून, ते तिकून. ते आता ते मीच माझ्या कामात लागलो, मी आता ध्येय ठेवलेलं, यांना उत्तरच नाही द्यायचे. जवळ मला सहन होतो आणि मग बघतो लई चाडून करायला लागलेत, मग बघतो. पण चला जाऊन द्या, त्यांना सोडून देऊ. आणि राणे साहेबांवरती मी आणखीन उत्तर दिलेलं नाही. हा, हे मी पुन्हा पुन्हा एकदा नितेश साहेबाला सांगतो, सॉरी निलेश साहेबाला, की त्यांनी त्यांना सांगावं. मी आणखीनही त्यांच्यावरती शब्द बोललो नाही, त्यांनी त्यांच्या अंगावर ओढून घेऊ नये. हा, मी बोलत असतो परत परत मग, कारण काय असतं, काही मित्रत्व किंवा काही जात याच्या पलीकडं समाजाचे लेकरं आहेत, त्यामुळं त्यांनी मी मागे सांगितलं होतं की मला मग ऐकायचं ऐकत असतो मी, मग मी नसतो ऐकत. हा, मग मग आम्ही एकदा पट्टा तुटला ना, मग ते गिरणीचा पट्टा तुटल्यावर खेळ असतो आपला.
म्हणजे राणे कुटुंबाशी तुमचं फार मित्रत्व होतं, तरी ते कसे काय तुम्हाला म्हणजे?
तेच म्हणणं आहे की समाज आणि समाजाच्या पलीकडे एक दिवस ते कसं असं आरक्षण देऊ लागले होते, आम्हाला जाण ठेवणारे ते निलेश साहेबांनी त्यांना एकदा समजून सांगितलं तर बरं होईल, नसतं मग मला नाविलाज असतो बोलावं लागेल असं आहे. आणि यांना बाकीच्याला तर काहीच नाही, यांना जे अभियान करायचं आहे ना त्यांना करू द्या. आणि मराठा समाजाच्या लक्षात आले, फडणवीस साहेबांनी अभियान राबवायला सांगितलं आहे दोन चार जणांना, हे जितकं जितकं करतील तितका तितका पेटून समाज उठणार आहे, तितक्या ताकदीने. बघा तुम्ही, हे जितके जितके छगन भुजबळ बळ देणार आहे तितके तितके मराठी इकडं पेटून उठणार आहे. कारण इथं प्रश्न माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचा आहे, इथं माझ्या जातीचा आहे, माझ्या जातीच्या पोरांचा आहे, पोरांच्या मरणाचे हाल सुरू आहेत, पोरं रडतेत, इतके हाल आणि वेदना आम्हाला. तुम्हाला काय असून तुम्ही वरडायला लागलात. आणि आम्हीच मराठ्यांनी हे भाजपचे सगळे आमदार तिथं बसवलेले, आम्हीच मराठ्यांनी, आणि आता तुम्हीच बोलायला, आता कळेल मग तुम्हाला मराठ्याच्या विरोधात बोलल्यावर काय होतं. त्यामुळे त्यांना उत्तरच देत नाही मी आता. त्यांना मला अभियान राबव, कर बदनाम, आमचे फोड्यो, त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लाव, काय तू जेवढं करशील, मला जेवढं फडणवीस साहेबाच्या माध्यमातून तुम्ही उघडं पाडताल तेवढं तुम्ही उघडे पाडणार आहे. हा, माझा समाजात लक्षात आलंय, Manoj jarange यांनी घेरायचं काम सुरू केलं. एकीकडून छगन भुजबळनी त्यांना अजित पवारच्या त्या गटाचा साथ आहे आणि दुसरीकडून हे बाकीचे अभियान राबवणारे म्हणजे त्याला ट्रॅप म्हणू, हे भाजपाचेच आमदार आहेत, त्यांना फडणवीस साहेबाचा साथ आहे आणि याला सुद्धा फडणवीस साहेबाचा साथ, कारण सत्ता हे फडणवीस साहेब चालवते. हा, कारण शेवटी फिटरला किंमत असते, गाडी नीट करणारा का गाडी घेऊन काय करतो, ही फिटरने जर एखादा नटबोट ढिला ठेवला का झालं कार्यक्रम, चाका जाते त्यांना मागची मागं दोघाची.
मग फडणवीस साहेब सत्ता चालवत आहे तर मग एकनाथ शिंदेवर विश्वास कसा?
त्यांना कवा म्हणलो मी विश्वास, मी कवा म्हणलो,
तुम्हाला थोडा बहुत विश्वास तर आहेच ना. तुम्ही म्हणा.
पण मी कवा म्हणलो हाई आणि कवा म्हणलो मी यांच्यावर बी शिंदे या फडणवीस साहेबांवरती किती बाऱ्या म्हणलो मी की शंभूराजे देसाई साहेबांवरती, शिंदे साहेबांवरती, पुन्हा एकदा फडणवीस साहेबांवरती मराठ्यांनी विश्वास टाकलाय, तुम्ही आमचं ठरलेलं द्या, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. किती मोठं वाक्य आहे साहेब, पण ते त्याच्यावर ध्यान नाही देत. कडे गेल्यावर नळेवर बसतो माणूस, ते रानात असं गोट्या आणतो बोटाने, एवढं ते सटके सोडून काय म्हण धामाची, हे कुंकडून आणले तर कुंकडून नाही. त्यांच्यामुळे भाजपचा बोट व्हायला लागला ना, विनाकारण ते फडणवीस साहेबावर रोज जायला लागला, म्हणले का नाही? म्हणजे तुम्ही ते आणि आमच्या बहिणीचे आई बहिणीचे डोके फुटले ना बरं फडणवीस साहेब, हा चिंदाडे झाल्या. तुम्हाला आत्ता दाखव दवाखान्यात, मला वाटतं हॉस्पिटलला इथं संभाजीनगरच्या, मी थोड्या वेळात निरो माहिती घेतो आणि सांगतो. त्या माणसाच्या पायात पुन्हा पाणी झाले, ज्याच्या पायात गोळी घुसली होती तो पुन्हा त्याचा पाय भला मोठा झाला पुन्हा. साहेब आमच्या बी आई बहिणीचे त्या दिवशी कुंक कंप कंपाळाची कुंकू पुसायची वेळ आली, ती वक्सा बोक्षी रडून रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. तुम्हाला तुमच्या घरातली आई
बारसकर जे आहेत काल परत तुमच्यावरती आरोप करत होते.
जाऊ दे, मी म्हणलं ना ओबीसी नेते आणि बाकीचे मी विरोधक मानलेले नाहीत, मी पहिल्यापासून म्हणतो. करते करविते कोण आहेत आम्हाला माहिती आहे, कोण शिंदे साहेबाचा कोणचा प्रवक्ता ते घडून आणतोय हे आम्हाला माहिती आहे, कोण मंत्री आहे पालकमंत्री आहे हेही माहिती आहे. त्याच्यात पवार साहेबाचा बी कोणाच्या हात येत हे घडून आणते, हे माझे लोक फोडायचे, त्यांना प्रेस घ्यायला लावायच्या पुण्यात मुंबईत काहीतरी आमचे पोरं फोडायचे. मी एकूण बोलतोय सगळं, नगरचा कोण मंत्री आहे सगळं माहिती आहे मला. फक्त जवळ सण होतं तवर होणार नावं काढणार बाहेर. पण शेवटचं खरं सांगतो, मला मी यांना कोणालाच विरोधक मानलं नाही. नसता मला सांगा मी विरोधक मानला की तुटून पडलो असतो काय भ्यायचं मध्ये का मी काय मिंदा फिंदा आहे काय? विरोधक मानलेलं नाही, करते करवी ते वेगळे आणि उगाच दुसऱ्याला झोडपून पाय झोडपून काय म्हणतात ना बोलायचं, तोंडाची वाफ जिरायची, काय अर्थ आहे त्याला?
यांना बोलून तोंडाची वाफ जिरून उपयोग नाही. फक्त समोरच्यांनी हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे ओबीसीच्या सुद्धा छगन भुजबळ सोडता बाकीच्यांनी आम्ही तुम्हाला बोलत नाही, त्याचा अर्थ आम्ही तुमचा सन्मान करतोय. हा, आणि धनगर बांधवांनाही सांगत नाही माझं, बारा बलुतेदारांनाही सांगणं की बाबा हो, आम्ही जर तुम्हाला बोलत नसले तर याचे गैरअर्थ काढू नका. बार बार जर एखाद्यानी किंवा मी एखाद्या धनगर बांधवांच्या किंवा मराठ्यांच्या एखाद्या पोराने किंवा इतर कोणची जात धरा, सारखं धनगर बांधवाच्या घरासमोर जर चकरा मारल्या राग येणार नाही? तुमच्या दारात जर आम्ही सारख्या चकरा मारल्या तुम्हाला कोणाला राग नाही? कायला चकरा मारतो रे? हे जाणून बुजून चाललेलं हे थांबवा. एवढंच माझं फडणवीस साहेबाला आणि त्या त्याला तर सांगून उपयोगच नाही ते गेंड्याला ह्या यावल्याच्या.
बरं, कोण निवडून आणायचं आणि कोण पाडायचं याचा तुम्ही ठेका घेतलेला आहे का? हिंमत असेल तर राजकारणात या, असं ओपन चॅलेंज प्रसाद लाड यांनी तुम्हाला दिलं.
मी म्हणलं ना त्याला काहीच कळत नाही. हां, ते कसं आहे ते हा बघ, मी म्हणलं तुम्हाला, मी आता सध्या मला ऐकून द्या सात आठ दिवस बरंच सासितो मी त्यांचं. आता ते हा ते आता यांनी सांगितलं, मग फडणवीस साहेबांनी म्हणलं, फडणवीस साहेबासमोर ते बोलतात म्हणजे त्याचा अर्थ काय होतो, फडणवीस साहेब त्यांना गप नाही करत, त्यांनी त्याला बळ दिलेलं आहे. आता हे हे कसे ते हे कुंकडून तरी आमदार झाले ते नाही का, मागच्या दारातून मागून केलेले त्यांना, म्हणजे मागून दार गेले, मागून मागच्या दारातून गेलेले, त्यामुळे हे काय मागच्या दारातल्याला मागून केलेल्या आमदाराचं काही खरं नसतं. हा, दुसऱ्याचं मतदान घेऊन हे बोलायलाच असतात नुसते. मागच्या दारातून केलेले आमदार आहेत हे, यांचं काय असतंय? आणि जेवढे तेवढे मलाच बोलत येते. मग मराठ्याला कळतं ह्यो मराठ्याचा आमदार असून हा मागून जाऊ दारातून जाऊ नाही तर पुढच्या दारातून जाऊ, ह्यो पाट जरांगे पाटलाच कसं का बोलतो? कोणचा आमदार बोलून द्या, ओबीसीचा कोणचा नेता बोलून द्या, मराठ्यात बरोबर बातमी गेली हे जाणून बुजून जरांगे पाटलाच मागं लागले आणि जरांगे पाटील आपल्या लेकरासाठी करतो. त्याच्यामुळे मराठी खवळून उठले. बघा आता तुम्ही सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट मुसळधार पाऊस असू द्या, मुसळधार मराठे माता मावल्यासह तुम्हाला रस्त्यावर दिसतील ताकदीनं, ते बी कट्टर मराठी असे ताकदीनं पेटून उठले जातात, जातवान मराठी ती असे ताकदीनं पेटून उठलेत ना ह्यावेळेस. तुम्ही बघा आता हे जितकं करतील ना तितकं उसळतं वातावरण, जितकं करतील तेवढ्या ताकदीनं मराठी उसळले. सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट तुम्ही नुसतं बघा आता सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर आणि नाशिक, तुम्ही बघा असा दणका तुम्हाला ते पत्रकार बांधवांना त्याच्यातूनच कळून येतं की सरकार रोष अंगावर ओढून घ्यायला लागले, मराठ्यांची नाराजी ओढून घ्यायला लागले आणि फडणवीस साहेब यांना ब्रेक लाविनात. हा ते बी ते बी लय हुशार माणूस, मला चांगला माहिती आहे. ते बघन तर वर बघन आणि ते डोंगरावर लात आणि चावीच काढून घेईन कुलपाची त्यांची हिंड तिकडं. अहो बघा तुम्ही Manoj jarange बोललेलं जर नाही खोटं झालं तिथून पुढं हा खरंच म्हणा, ते बघन तर बघन ते म्हणून जर भाजप दिदार व्हायला लागला, महादिदार व्हायला लागला तुम्हाला गप्प बसा म्हणतो. एका दिवस ते गप्प बसा बी म्हणत असते बरं का, पण यांची लय मोठी वाटतं शेपटाची, दमच खात नाही ते. एक दिवस ते म्हणते चल निकाल बाग पिशी फिशी भरके जाय बाजारला निघ.
पाटील, अं, सत्ताधारी तर पक्ष म्हणजे आरक्षणाविषयी तर बोलतच नाही, पण विरोधी पक्ष नेते का ब- बोलत नाहीत असं का वाटतं?
मतदान खावं वाटतं, गोड गोड लागत, गोड. काल्याच्या कीर्तनात येऊन फुकट प्रसाद खाल्ल्यासारखा खेळ आहे. गोड लागत खायला. दोन्ही तसले जरा हे गप्पा ठोकी देऊ ग. आम्हाला त्यांच्या शेजारी जाय ते बोलायला जवळ जवळ सोपं जातं. ती पलीकडून टेबलावर आम्ही बघतो ना त्यांची पहिलीची शाळा भरली जसं काय, एवढं मोठं सभागृह सर्वोच्च, त्यात जसं काय हे भरलं, कुणी उठतो कोणकडे जातो, कुणी येतं बाहेर येतो, त्याच्या मनाने येतं बसतो, जेव्हा बोंबला तेव्हा बोंबलतो, कातो कातो आरडतो, परत जातो पुस्तकं तिथं ठेवून. ती पहिली शाळा असल्यासारखी मालक नाही पण आम्हाला जाऊन जरा त्या टॅबला गोरगरीबाला मुस्लिम हा मग पाठवायला लागलो ना.
पाटील, मग तुम्हीच का जात नाही टेबलावर आता? तुम्ही जोरात, तुम्ही तुम्ही स्वतः जोरात बोलताय.
नाही नाही, ते त्यात ते आप- पहिल्यापासून त्याला आवड लागते. आणि असा माणूस कधीच काय म्हणते ना त्याला स्वार्थी असू नये. समाजाच्या लाटेवर स्वार होऊन स्वतःच्या घराची तुंबडी भरायची, स्वतःचं कुटुंब फक्त मोठं करायचं, समाज वाऱ्यावर सोडायचा आणि वाटोळं करायचं समाजाचं, त्या अवलादीत मी बसत नाही. गोरगरिबाला पाठवतो, मराठा मुस्लिम धनगर बघा कवाच कोणी पाठवले नसते, ह्या जाती मी या बारे पाठवतो. लिंगायत अं, हे बरेच आता तुम्ही नुसतं लफडं बघायचं, बंजारा बांधवाचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे, ते अं, लिंगायत येत, रजपूत येत, कैकाडी येत. अं, मी बरोबर आता काय असा लावतो ना, मग बघा कशी मजा येते.
पण तुम्ही जे जेवढ्या पोटतिडकीने आणि प्रकर्षाने तुम्ही हा मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडू शकता तेवढे ते मांडू शकतात का?
कम नाही मांडायचे ते माघारीच येईन का इकडं, आम्ही निवडून दिले तर तिथंच बस म्हणायचं, मांडी घालून उठून चाल. गोरगरिबाचे प्रश्न सोड. गोरगरिबाला तेच सांगितलं मी तुम्हाला, दगड बी दिला तर निवडून द्या, पुढं कसे काम करीत नाही त्या पाच वर्षाची जबाबदारी माहिती. तुम्ही म्हणूच नका त्याचा महा पटत नाही, नसलं पटत तरी मतदान करा.
उमेदवार तुम्ही देणारे सुशिक्षित असणारे त्या शेतामध्ये काम करणारे असणार.
शेतातला सुद्धा सुशिक्षित पेक्षा भारी आहे. याचा अर्थ सुशिक्षित द्यायचा नाही असं नाही. जाऊ द्या ना, वारकरी जाऊ द्या, एक दलितांचा जाऊ द्या, एक मुस्लिमांचा जाऊ द्या, त्यांचा एखादा वारकरी जाऊ द्या मुस्लिमांचा, असे जाऊ द्या ना, चांगले उद्योगी जाऊ द्या, डॉक्टर लॉबीचे जाऊ द्या, उद्योग लॉबीचे जाऊ द्या, शेतकऱ्यांचे जाऊ द्या, ज्याला पोटतिडकी धनगर बांधवाचे आरक्षण मानणारे ते जाऊ द्या, लिंगायत समाजाचे जाऊ द्या, धर्मगुरू जाऊ द्या, जाऊ द्या ना, कैकाडी समाजाचे त्यांचे आस्था असणारे जाऊ द्या, रजपूत समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे त्यांना जाऊ द्या, जाऊ द्या, पोटतिडकी असणारे सगळ्या क्षेत्रातले जाऊ द्या ना, शिक्षकाचा एखादा जाऊ द्या, डॉक्टरांचा एखादा जाऊ द्या, वकिलांचा एखादा जाऊ द्या, त्यांना ते त्या आरक्षणाचे जाते नाही. हे असे निवार खमके पाठी तुम्ही तुम्ही माझ्या बघा एकोणतीस ऑगस्टला. चलो बॉस, धन्यवाद.
पाटील, एक प्रश्न. तुम्ही इथं सांगितलं की आता आरक्षण तर ओबीसीतूनच घेणार, मात्र याच आता ओबीसी आरक्षण बचावण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी याच आरक्षणाची यात्रा काढली ओबीसी.
चांगली चांगली गोष्ट आहे ना. आता अधिकार समाज असन, दलित समाज असन, मुस्लिम समाज असन, <coughs> बारा बलुतेदार समाज मानतो, बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे आणि ह्या कैकाडी समाजाचा आहे, रजपूत समाजाचा आहे, यांच्यावर अन्याय होतो. काही आदिवासींना सुद्धा अर्ध्या आदिवासींना आरक्षण आहे, अर्ध्या नाही. मग ह्या वंचित गरजवंताच्या बाजूने उभा राहणं अपेक्षित आहे, पण शेवटी निर्णय त्यांचा. चला, धन्यवाद.
Thank you.
एक प्रकाश आंबेडकर यांनी छगन भुजबळ यांना आमंत्रण पाठवलेले आहे आरक्षण बचाव यात्रेसाठी.
ते काय मला माहित. चल, धन्यवाद.
नाही, हो, तो महत्वाचा म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी यात्रा काढली, त्याच्यात वेगवेगळ्या ओबीसी नेत्यांना निमंत्रित केलंय, मात्र तुमच्याशी त्यांचा संपर्क होता किंवा इतरांशी, त्यांना त्यांनी काही आमंत्रित केलेलं नाही.
नाही, ते ज्याचा त्याचा अधिकार असतो, काय बोलवायचं नाही बोलवायचं, आपण आपलं काम करत राहायचं. आणि मी माझं काम करतोय. गोरगरिबांना न्याय मिळावा, माझ्या मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळावं आणि तेच घेणार.
पाटील, एक शेवटचा प्रश्न विचारतो.